दीपभारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दानापूर येथे सांस्कृतिक कार्यक्रमाने उडविली धमाल. भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील दीपभारती विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सम्राट अशोक शिक्षण संस्थेचे सचिव दीपक सदाशिवे हे बोलत असताना विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच शिक्षणाचे ध्येय असे प्रतिपादन दीपक सदाशिवे यांनी केले आहे. सुरुवातीला मुख्याध्यापक YS गवळी व दीपक सदाशिवे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. स्नेहसंमेलनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी मराठी, हिंदी व इतर प्रादेशिक भाषेतील गाण्यावर नृत्य सादर केले व सर्वांची वाहवा मिळविली. स्नेहसंमेलना संस्थेचे अध्यक्ष सुदामराव सदाशिवे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भायडी, तळणी, दगरवाडी, कठोरा बाजार, वडशेद नवे, वडशेद जुने, दानापूर यांच्यासह स्नेहसंमेलनात रील स्टार योगेश गोरे व त्यांची सुविद्य पत्नी शिवकन्या गोरे यांनी सादरीकरण करून सर्व प्रेक्षकांना खळखळून हसवले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.